नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवारी 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये काय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोमवारी 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा ऐतिहासिक क्षण आपल्यासाठी आहे. या दिवशी संपूर्ण वातावरण हे सुंदर, सात्विक, स्वच्छ व राममय होणार आहे. तसेच हा दिवस सर्वत्र मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. या दिवशी सोमवारी 22 जानेवारी रोजी आपण या दिवशी आपण आपल्या घरावरती किंवा बाल्कनीमध्ये मंगळ भगवा ध्वज फडकावा, तसेच आपल्या घरासमोर रांगोळी काढावी व आपल्या घराला तोरण लावावे. हा दिवस सर्वत्र दिवाळी सणाप्रमाणे हा सण सर्वत्र साजरा केला जाणार आहे. आपण या दिवशी आपल्या घरातील जे देवघर असते देवघर स्वच्छ व सुंदर याची देवघराची सजावट करावी. आपल्या देवघरामध्ये या दिवशी आपण अखंड तुपाचा दिवा लावावा व घरामध्ये शंख वाजवावा व दिवाळीप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये या दिवशी रोषणाई करावी. सायंकाळी आपण आपल्या घराच्या समोर दिवापंक्ती लावावी. तसेच या दिवशी आपण आपल्या शेजारी किंवा जवळ जर प्रभू श्रीरामांचे मंदिर असेल तर प्रभू श्रीरामांचे आपण दर्शन घ्यावे किंवा इतर जर मंदिर जर आपल्या शेजारी असेल तर या मंदिरामध्ये जाऊन आपण देवाचे दर्शन करावे व भजन कीर्तन व प्रभू श्रीरामांचे या दिवशी आपण नामस्मरण करावे. तसेच या दिवशी आपण प्रभू श्रीरामांचे जे रामरक्षा स्तोत्र आहे राम रक्षा स्तोत्राचे पठण करावे किंवा हनुमान चालीसा या दिवशी आपण वाचावे. या दिवशी आपण प्रभू श्रीरामांचा जो जप आहे श्रीराम जय राम जय जय राम या जपाचे या दिवशी आपण जपाचे नामस्मरण करावे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये गोड पदार्थ करावे. अशा प्रकारे आपण 22 जानेवारी 2024 रोजी जे प्रभू श्रीरामांची जी प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होत आहे हा दिवस आपण साजरा करावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.